एक हजार चौवेचाळीस अपात्र लोकांनी त्यात जवळजवळ एक हजार घुसखोर आहे असा लोकांच जन्म नोंद आणि जन्म प्रमाणपत्र बेकायदेशीररित्या मालेगाव महापालिकेने परस्पर दिले हा घोटाळा उघडकीस आला महापालिकाकडे कडे तक एक अर्ज नाही कागद नाही न्यायालयाचा आदेश नाही हे सगळे महापालिकेला अशा प्रकाराने कुणाचं उशिराची जन्म नोंद घेण्याचे जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकारच नाही आहे या एक हजार चव्वेचाळीस पैकी चाळीस लोकांनी मालेगाव महापालिकाने दिलेला जन्म प्रमाणपत्र मिळवले आणि यातले काही फरार पण झाले या संदर्भात आज आम्ही महाबलेगाव महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली त्यांनी मान्य केलं की त्यांच्याकडून हा महा घोटाळा झालेला आहे आज आम्ही मालेगाव किल्ला कोर्ट मध्ये हे जे एक हजार चव्वेचाळीस लोक आहेत जे चाळीस पासपोर्ट काढून लापत्ता झालेले आहेत आणि मालेगाव महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी हे देशद्रोहाचं कार्य केलं आहे त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवली आहेत एक दोन दिवसात गुन्हा दाखल होणार हिंदुस्थानातला सगळ्यात मोठा बांगलादेशी घुसखोर अपात्र लोकांचा घोटाळा आहे ही व्यक्ती कोण आहे ते महापालिकेला माहित नाही फक्त नावच आहे त्याचे फोटोही नाही महापालिकाकडे आणि त्यातना काही स्लीपर सेल ते असेल काय पहलगाम हल्ल्यात जासूशी करणारे असू शकतात हा विषय खूप गंभीर आहे आणि यावर ताबडतोब कारवाई सुरू होणार मालेगावचा माले माले हो आता देखील आपण गुन्हा दाखल करण्याची तयारी करत आहेत मालेगावच्या संदर्भात नायब तहसीलदार यांच्यावर गुन्हा दाखल आहे तहसीलदार महापालिकेचे प्रमुख कोणत्या विभागाचे अधिकारी कोण असू शकतात की त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते आतापर्यंत मालेगाव मध्ये चार एफ आय आर दाखल झाले अनेकांनी राजकीय के भाषण केले उद्धव ठाकरे सेना ते सध्या हिरवे कपडे घालून फिरतात त्यांचे नेते किंवा राहुल गांधी काँग्रेस असतो किंवा एम आय एम की जे काय असे सगळं किरीट चुम्याचा विरोध करतात चांगली गोष्ट करावा विरोध पण जे आज पाच महिने झाले कुठल्याही कोर्टाने त्यांना पोलिसांचा कारवाई किंवा किरीट चुम्यावर काही कारवाई केली नाही याचा अर्थ आता आजची गोष्ट मी जे सांगतोय एक हजार चव्वेचाळीस बेनामी लोक कारण की महापालिकेकडे कागदच नाही बेनामी लोकांना भारतात नागरिकत्व पासपोर्ट देणं त्याला पण उद्धव ठाकरे विरोध करणार आहे करा मला काय फरक पडत मालेगत आले होते आणि किरीट सोमय्या हे गटार आहे असा उद्देश उद्देश चांगली गोष्टात रोहिंग्या आणि बांगलादेश असा उल्लेख नाही पूर्ण चौकशी असं आहे की जे लोक अपात्र आहे एकाही व्यक्ती या राजकीय नेत्यांमध्ये एकामध्ये पण हिंमत नाही आली की यातलं एक पण कागद चुकीचं आहे हे पात्र आहे याने फोर्जरी केली नाही चिटिंग केली नाही सांगू शकले नाही आत्ता जे एक हजार चव्वेचाळीस जे आहेत त्यांनी काही कागद नाही अर्ध नाही काही नाही आणि जन्मप्रमाणपत्र मालेगाव महापालिकेचे आयुक्तांना मी ज्यावेळी जानेवारी महिन्यात भेटलो होतो त्यावेळी सूचित केलं होत की तुमचा हिते आता घोटाळा झालाय आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यात बोलणार आहेत महापालिका आयुक्तांना ताबडतोब सक्तीच्या सुट्टीवर पाठवलं पाहिजे त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या निगराणीमध्ये हा घोटाळा झालाय आणि पहलगाम पार्थभूमीवर अशा प्रकाराने एक हजार चौवेचाळीस बेनामी लोकांना जर कोणी जन्म प्रमाणपत्र नागरिकत्व दिलं असेल तर तो किती मोठा अधिकारी होतो वर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला जर अशा प्रकाराने देश विघातक तत्व जो कोणा चेहरा माहित नाही आता लोकांना मालेगाव महापालिका एक हजार चाळीस लोकांना जन्म प्रमाणपत्र त्याच्या आधार नागरिकत्वानी पासपोर्ट मिळत असेल आणि हे काम जर किरीट सोमया करत असेल जे देशभक्तीचं काम आहे जे महापालिका कन्फर्म केलं पोलिसांनी केलं आज जिल्हा स्तरावरचे जे रजिस्ट्रार आले त्यांनी कन्फर्म केलं आणि त्याला जर कोणी विरोध करत असेल तर देव त्यांना सद्बुद्धी तिसरा